मित्रमैत्रिणींनो नमस्कार. खरी साधू संगती जीवनात किती मोठा बदल घडवते हे आपण श्री Sant Dnyaneshwar महाराजांच्या शब्दरचनेतून जाणून घेऊया. God Gani with Neha YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण बघत आहोत हरिपाठ अर्थ सिरीज. आजचा आपला सातवा भाग. आजचा अभंग: साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. म्हणजे काय? साधूंनी दिलेला खरा बोध, साधूंनी दिलेला खरं आध्यात्मिक ज्ञान मिळाल्यावरच आपलं अज्ञानाचं ओझं दूर होतं आणि क्षणिक आपल्या अंतःकरणात अनुभव जागृत होतो. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. म्हणजे काय? जसं कापूर पेटल्यावर लगेच जळून संपतो तशी तशीच आत्मज्ञानाची ज्योत लागल्यावर अज्ञान हे नाहीसं होतं. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. म्हणजे काय? ज्याचं भाग्य जागृत होतं त्याला मोक्षमार्ग सापडतो आणि जो साधूच्या सानिध्यात राहतो तोच खरा हरिभक्त होतो. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनिवनी आत्मतत्वी. Sant Dnyaneshwar महाराज सांगतात की सज्जन साधूच्या संगतीत राहिल्यास सर्वत्र आपल्याला फक्त जीवात सगळीकडे हरीच दिसतो. या सगळ्यांचा थोडक्यात सार सांगायचा झाला तर साधू संगतीने अज्ञान नाहीसं होतं, अनुभव जागृत होतो आणि आपल्याला सर्वत्र हरीच दिसतो. आजच्या हरिपाठ अभंगाचा अर्थ आवडला असेल, समजला असेल तर God Gani with Neha YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्या चार वाजता. जय जय रामकृष्ण हरी.